नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण बघूया. आज मी माझ्या सासूबाईंच्या घरी आले आणि बघा किती सुंदर असा बाग. बघा किती सुंदर असे गुलाब फुललेले आहे बघा. आणि बाग म्हणजे एकदम टमकेदार आणि एकदम छोटासा बाग आहे. ते बघा, हे बघा, माझ्या सासूबाईंना खूप आवड आहे तुळस लावायची. ही बघा किती मोठी तुळस झाली आणि किती बहरलेली बघा, किती मंजूळ आलेले त्याला आणि फुलं बी किती छान अशी मस्त. ते माझ्या सासूबाईंचा बगीचा. हे बघा मिरची, साधा सोपा आणि बी टाकून हा बघा मिरचीचं झाड किती मोठं झालंय. त्याला बघा किती छान अशी फुलं आलेली बघा, फुलं आणि मिरची सुद्धा छोटीशी लागली बघा, किती मस्त अशी मिरची लागली. हे बघा, त्यांना असं बसल्या बसल्या काहीतरी करतातच त्या, काही ना काही. तर हा बगीचा बघा, हे बट मोगरा बाईंचा टमकदार असा सुंदर असा बाग. तो बाग किती छान असा मस्त गुलाब, हा लाल कलरचा आहे बरं का. आणि हा बघा, हा पिंक कलरचा बघा किती सुंदर असे फुलं आलेले पिंक कलरचे. खूप उमलतात, रोजचे 10-12 फुलं असतात त्या झाडांना. बघा असा बाग आमच्या सासूबाईंच्या हातचा आहे, टुमुकदार आणि खूप सुंदर असा बाग आज मी तुम्हाला दाखवलेला आहे. सासूबाईकडे आल्यामुळे आज आमचा असा बाग बघा. हे बघा खूप छान अशा पपायला बघा किती फुलं आलेले, दाट झुंपते झुमके आलेले असे फुलांचे. आंबा बी आता त्याला बी आता खूप येणार बार, कढीपत्ता लावलेला असे हे आमच्या सासूबाईंनी लावलेला आहे. मंजूळ टाकत राहता तर खूप असे छान अशा तुळशी आलेल्या बघा. ही बी किती मोठी तुळस झालेली, हिला किती फुलं आलेले मंजूळ आणि किती छान वाटते. आणि हे बघा बट मोगरा, हा मोगरा बघा किती छान असा कापून घेतला आणि त्याला बांधलं आणि एकदम स्वच्छ आणि एकदम मस्त पैकी असं छान असं झाडांचं ते हे करतात, पाणी टाकणं, बांधणं, त्यांचा खराब झालेला पाला फेकणं. तर आमच्या सासूबाईंना खूप आवड आहे. तर आज मी तुम्हाला त्यांचा बाग दाखवलेला आहे. हे बघा इथे किती छान असे मस्त कोरफडीचे रोप लावलेले आहे आमच्या आत्याने आणि किती छान आलेले बघा. आणि मिरच्याचं बी सुद्धा आत्याने टाकलंय, तर मिरच्या सुद्धा बघा किती छान रोप उतारलेला आहे. आणि हा गुलाब बघा, हा तर खूपच बहरलेला आहे पहा, खूप फुलं. आणि हा लाल आणि तो थोडा पिंक आहे, ह्यो लाल कलरचा गुलाब आहे. तर बघा किती सुंदर असे फुलं आलेले ह्या गुलाबाला. आणि तसंच आता तसंच त्याचप्रमाणे आमच्या आत्याने गवती चहा बघा हा लावलेला आहे. ह्यो गवती चहा लावलेला आहे, किती सुंदर असा गवती चहा आता फुटलेला आहे. कारल्याला बघा किती छान असं छोटस कारलं आलेलं आहे. आणि वांगे बी लावले बघा, वांग्याचे रोप. तर आज आमच्या सासूबाईच्या हातचे झाडं आपण मी तुम्हाला दाखवलेले आहे.
मंजूळ टाकत राहता. तर खूप असे छान अशा तुळशी आलेल्या बघा. ही बी किती मोठी तुळस झालेली, तिला किती फुलं आलेले मंजूळ आणि किती छान वाटते. आणि हो बघा बट मोगरा, हा मोगरा बघा किती छान असा कापून घेतला आणि त्याला बांधलं आणि एकदम स्वच्छ आणि एकदम मस्त पैकी असं छान असं झाडांचं ते हे करतात, पाणी टाकणं, बांधणं, त्यांचा खराब झालेला पाला फेकणं. तर आमच्या सासूबाईंना खूप आवडलं. तर आज मी तुम्हाला त्यांचा बाग दाखवलेला आहे. हे बघा, इथे किती छान असे मस्त कोरफडीचे रोप लावलेले आहे आमच्या आत्याने आणि किती छान आलेले बघा. आणि मिरचीचं बी सुद्धा आत्याने टाकलंय, तर मिरच्या सुद्धा बघा किती छान रोप उतारलेला आहे. आणि हा गुलाब बघा, हा तर खूपच बहरलेला आहे पहा, खूप फुलं. आणि हा लाल आणि तो थोडा पिंक आहे, ह्यो लाल कलरचा गुलाब आहे. तर बघा किती सुंदर असे फुलं आलेले ह्या गुलाबाला. आणि तसंच आता तसंच त्याचप्रमाणे आमच्या आत्याने गवती चहा बघा हा लावलेला आहे. ह्यो गवती चहा लावलेला आहे, किती सुंदर असा गवती चहा आता फुटलेला आहे. कारल्याला बघा किती छान असं छोटस कारलं आलेलं आहे. आणि वांगे बी लावले बघा, वांग्याचे रोप.